नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गोळीबार मैदान रोडवरील कॅनलमध्ये वाहून येणाऱ्या पाण्यामध्ये समाजकंटकांनी खरकटं तसेच सडलेली बिर्याणी टाकून पाणी दूषित करण्याचं काम या ठिकाणी चालू केलं आहे. पाणी ज्या कालव्याद्वारे पुणे शहरामध्ये येते त्या कालव्यामध्ये काही समाजकंटकांनी पाणी दूषित करण्यासाठी सडलेली बिर्याणी टाकत आहेत. प्रशासन या ठिकाणी मूग गिळून गप्प आहे. महानगरपालिकेचे अधिकारी नाहीत त्या ठिकाणी नाक खुपसायचे काम करत असतात, पण या ठिकाणी त्यांचं लक्ष गेलं नसेल असं म्हणावं लागेल. हाकेच्या अंतरावर वर्दळीचा रस्ता आहे, तरी त्या ठिकाणी ये जा करणाऱ्या लाखो गाड्या या ठिकाणावरून जात असतात, पण कोणाचंही लक्ष या ठिकाणी जात नाही. त्वरित पोलीस प्रशासन टेम्पो चालकावर आणि मालकांवर गुन्हे दाखल करून टेम्पो ताब्यात घेण्यात यावी अशी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या पोलिसांना विनंती आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.